ऐका ना, आज मी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत नेते विलासरावजी देशमुख यांना कॉल करणार आहे. ते माझा फोन उचलतात का पाहूयात हं.
तर कुठलाही उद्योगपती आपल्या भारतीय लाईट रेल्वेमध्ये बसून दाखवला येणार नाही. तेव्हा मला खूप वाटतं की यावं, हे उद्योग करावे. आपण.
तर अशा पद्धतीने त्यांनी माझा फोन उचललाय, ते तुमचा सुद्धा उचलतील. तुम्हाला आश्चर्य वाटलंच असेल ना की एक दिवंगत नेता आणि फोन कस काय उचलू शकतात ते. तसंच त्यांचा फोन नंबर अजूनही सुरू आहे, तर याचं उत्तर आहे हो, त्यांचा संपर्क क्रमांक आजही त्यांच्या कुटुंबियांनी सुरू ठेवलाय आणि एका तंत्रज्ञानाचा वापर करत त्यांच्या या नंबरवर त्यांची गाजलेली रेकॉर्डेड भाषणंही लावण्यात आलेली आहेत. महाराष्ट्राच्या मनामनावर आपल्या वक्तृत्व शैलीतून अधिराज्य केलं असे दिवंगत नेते विलासरावजी देशमुख हे आपल्यात नसले तरी या फोनच्या माध्यमातून त्यांचा आवाज आपल्या कानावर पडतो. जर तुम्हाला सुद्धा त्यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर मी संपर्क क्रमांक सांगते. त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9821125000 किंवा 9821125000 या क्रमांकावर तुम्ही सुद्धा त्यांच्याशी संपर्क साधू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नुपूर टीव्हीला नक्कीच सबस्क्राईब करा.